मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेट्रोल पंपावर जाणार आहे आणि तिथं एक दहा रुपयाचा शिक्का देणार आणि दहाचं पेट्रोल टाकायला सांगणार आहे त्यांना. तर पेट्रोल पंपवाल्याची काय रिॲक्शन आहे, ते पेट्रोल देतोय का दहा रुपयाचं, चला बघूया. हेल्मेटला गोप्रो लावलेला हा एक कॅमेरा, याने शूटिंग करणार आहे आपण. तर चला जाऊया आणि कसं काय होतंय तुम्ही नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चला मित्रांनो, चला जाऊया पेट्रोल पंपावर दहाचं पेट्रोल टाकायला. काय पेट्रोलवाला पेट्रोल पंपवाला देईल का नाही काय पेट्रोल काय माहिती आता, चला चेक करूया. आलं दहाचं धरा,
किती टाकायचं?
दहा रुपयाचं.
लय लांबचा प्रवास आहे मोठा.
अहो घरापर्यंत गेलं बाद झालं की का हो? घरापर्यंत येताना टाकलं ताणू आता. दहा पाय किती लांब जाईल
जाईल.
घरापर्यंत जाईल का हो? दोन किलोमीटर
ते गाडीचं घर किती लांब आहे त्याच्यावर अवलंबून आहे. काय जवळ ढाळाला ते घर.
आहे, दोन तीन किलोमीटर. हा
माझा.
मित्रांनो, फायनली हे पेट्रोल पंपवाल्यांचं दिलंय दहाचं पेट्रोल. <laughs> आता दुसऱ्या पेट्रोल पंपवाल्याकडे जाऊया, काय होतं काय माहिती आता. चला दुसऱ्या पेट्रोल पंपावर आलोय आपण दहाचं पेट्रोल टाकायला. मागं जाऊन टाकायला होते. आलोय पेट्रोल पंपावर. दहाची नोट कुठे आपली? दहाची नोट आहे.
दहाचं करा, दहा टाका. जाईल का घरापर्यंत?
जाईल.
ओके, धन्यवाद. तुला देत आहे का नाही दहाचं? तर मित्रांनो, दोन्ही पेट्रोल पंप आपल्याला दहाचं पेट्रोल मिळालं आहे. तो दहाचं पेट्रोल देतात. अजून एक पेट्रोल पंप आहे आपल्या इकडे, अजून एका पेट्रोल पंपावर जाऊया. अरे इथं तर पेट्रोल संपलेलं आहे, पेट्रोल नाही, डिझेल नाही. चला, तर दोन पेट्रोल पंप आपण टाकलेले आहे.